कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाला आज सलग मोठा धक्का बसला असून उमेदवारी न मिळाल्याच्या नाराजीतून तीन महत्वाच्या नेत्यांनी पक्षत्याग करून विविध गटांची वाट धरली आहे उत्तर नगर उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव हो, यांनी शिंदे गटात प्रवेश केला तर माजी शहर प्रमुख कलविंदर दडियाल यांनी ठाकरे गट सोडत थेट भाजपला समर्थित विवेक कोल्हे गटात दाखलोत पक्षात खळबळ उडवली आहे याच दरम्यान कोपरगावचे माजी अध्यक्ष राजेंद्र मुरलीधर झाले धावरे यांनी शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांसोबत तहसील कार्यालयात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रत्यक्ष हजेरी लावून मोठा राजकीय स्फोट घडवला लवकरच मी शिंदे गटात अधिकृत प्रवेश करणार असून माझी उमेदवारी पक्षाकडून जाहीर केली जाईल असं झावरे यांनी माध्यमांना स्पष्ट केल्यानंतर ठाकरे गटातील अंतर्गत नाराजी आणि फूट अधिकच ठळक झाली आहे शहरातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत या शहराचा विकासाचा अभ्यास आणि या शहरातील विकास कामे हे फक्त शिंदे साहेबच करू शकतात कारण आमच्या पक्षाकडे नगर विकास खाते आमच्याकडे आहे यापूर्वी देखील जे पाण्याचं तळ एकशे एकतीस कोटी रुपयाचं केलं त्याला शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे आणि म्हणून आता हे आम्हाला रस्त्यांच्या कामासाठी किंवा जॉगिंग ट्रॅकच्या कामासाठी अडीच कोटी रुपये निधी मागच्या दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे आणि म्हणून शहरामध्ये शहरातील जनतेचं आरोग्य शहरातील जनतेला शिक्षण स्वच्छता या सगळ्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत आपले माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी धावदे हे देखील शिंदे साहेबांबरोबर येण्याची त्यांची भूमिका आहे त्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे शिंदे साहेबांची आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची उद्या भेट झाल्यानंतर ते त्यांची उमेदवारी जाहीर करतील आणि ते शिवसेनेचे आमचे नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उभे राहतील या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व ती जागा या शिवसेनेच्या माध्यमातून अनुष्य चिन्हावरती लढवत आहोत पक्षप्रवेश पक्ष पक्षप्रवेश त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे शिवसेनेच्या वतीने फॉर्म भरलेला आहे उद्या शिंदे साहेबांसमोर एक श्रीकांत शिंदे साहेब समोर त्यांचा पक्ष प्रवेश होईल आणि शिंदे साहेबांनी तेच नगराध्यक्ष पदाची उमेदवारी वतीने शिंदे वतीने वतीने अर्ज दाखल केला आहे उद्या पक्ष प्रवेश होणार आहे त्याला त्यांनी मंजुरी दिली आहे आणि आता कोपरगावच्या विकास असा ध्यास आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शन निश्चित करू एका दिवसात तीनही निष्ठावंत नेत्यांचा गटबदल झाल्यानं शहरातील राजकीय समीकरण बदलू लागली असून कोपरगाव मध्ये उद्धव ठाकरे गटाला सुरुंग लागला अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरताना दिसतीये माझं गाव चॅनल साठी स्वप्नील कोपरे कोपरगाव